नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक. खरं तर आज हा खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. गेली 15 ते 20 दिवस झाले पाऊस पडतोय महाराष्ट्रामध्ये आणि हा अवकाळी पावसाने बऱ्याचदा शेतकऱ्यांचं नुकसान होत असतं आणि फायदा होत असतो. याच्यात काय झालंय, पेरू जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांच्या जास्त पाऊस झाल्यामुळं पिकामध्ये डिफिशियन्सी जाणून येत आहे आणि अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांना समजत नाही की झाडं कशामुळे पिवळे पडलेत आणि त्याला काय द्यायला पाहिजे. खरं तर हा प्रश्न आपल्याला समजला तर निश्चितपणे आपल्याला त्याच्यावरती उपाययोजना करता येत असतात आणि हेच पाहण्यासाठी आणि याचाच अनुभव आपण शेतकऱ्यांना देत असतो. आणि आपल्या आज धनश्री ॲग्रोचे सर्वेसर्वा की ज्यांच्याकडे नगर जिल्ह्याचं खूप मोठं काम आहे आणि शेतकऱ्यांना का चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करत असतात आणि त्यांचे जे काही कंपनीचे प्रॉडक्ट असतात त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचवत असतात. त्यांची आज आपण ओळख करू. साहेब, आपले नाव सांगा.
माझं नाव Shahadev Bade, Dhanashree crop solution private limited Pune या कंपनीचं मी अहमदनगर किंवा अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी आहे.
आणि
मी गेल्या 9 वर्षापासून Dhanashree crop solution private limited या अन्नद्रव्य व्यवस्थापन कंपनीचं मी काम पाहत आहे.
बरं बरं, आता तुम्ही बागेत फिरताय, तुम्हाला आता बागेमध्ये काय प्रॉब्लेम जाणवतोय बरं साधारणतः?
आता बागेमध्ये तसं जर आपण विचार केला तर सेटिंग खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे, परंतु ह्या आता जे काही दो दो पाऊस झाला, पार नदी नाले एक झाले, त्याच्यामुळे जमिनीतलं जे काही आपण जे पिकाला लागणारे क्लोरोफिल सोर्सेस असतात, एक तर मॅग्नेशियम, दुसरं फेरस आणि आता जर आपण विचार केला तर आता ह्या बागेमध्ये आपल्या शेंड्यामध्ये फेरस डिफिशियन्सी सगळ्यात जास्त जाणवत आहे.
बरं,
तर या फेरस डिफिशियन्सीमुळे पुढे चालून काय होतं, पान पिवळं जांभळट होऊन पानं गाळायला ते चालू होतात आणि पुढं ते त्याच्या छटा ह्या आपल्या फळं पण येतात.
बरोबर आहे.
तर त्याच्यासाठी आपण सगळ्यात महत्त्वाचं आता या बागेला आपण आजच ॲप्लिकेशन करणार आहोत बासाफर प्लस, बरोबर.
आज हां
तर त्या बासाफर प्लसमुळं, बासाफर प्लसमध्ये फेरस आहे, जेणेकरून ते चांगल्या क्वालिटीचं फेरस असल्यामुळे तुम्हाला 7व्या ते 8व्या दिवशी याला काळोखी येणार आहे, बरोबर.
हां,
तर आता आपण तुमच्या बागेमध्ये मागच्या वर्षी पण वापरलं होतं, ज्यावेळेस आपल्या असे पिवळे छटा आल्या त्या, तर आपल्या मागच्या वर्षी रिझल्ट मिळाला.
बरोबर.
मागच्या तुमचे भाऊ आले, ते घेऊन आले, मग मी म्हणलो चला आज आपण बाळासाहेबाकडे जाऊन येऊ.
हो.
तर हे तुम्हाला 8 दिवसात क्लिअर झालेलं दिसेल. तर इथं आपण ॲप्लिकेशन करायचं ज्यावेळेस आपल्याला पिवळकी दिसतीये, बासाफर प्लस म्हणजे फेरस, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट पण देऊ शकता साधं, किंवा वरतून स्प्रे म्हणून तुमचं काही कीटकनाशक बुरशीनाशक घेणार आहेत, कारण पाऊस पडल्यानंतर बॅक्टेरियल ब्लाईट पण आपण म्हणतो पेरूवर येतो, तो नुसता डाळिंबात नाही तर पेरूत पण येतो. तर बॅक्टेरियल ब्लाईटसाठी पण जो काही स्प्रे घेणार आहे त्यात आपण ऑइलिंग फ्लो म्हणून मॅग्नेशियम यूज लिक्विडमधला पण वरतून करू शकता. त्याचप्रमाणे
बासाफर प्लस नेमके काय असं काम करतात ते झाडामध्ये, कशा पद्धतीने का वर्क करतं की जेणेकरून झाड पुन्हा काळोखीकडे जातं ते?
त्याच्यातला जी फेरस हा अर्थ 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 प्याराचा आहे, जेणेकरून ते तुम्हाला जे काही तुमच्या जमिनीचा pH जरी 10 पर्यंत असला तरी ते वर्क करतं, बरोबर.
बर, हां, बरोबर आहे. कारण हे महत्त्वाचं आहे, कारण त्यांनी जे काय pH आहे तो मेंटेन करून ते औषध त्याच्यावरती काम करते.
तर त्याच्यामुळं हां,
कारण की औषधं बाजारामध्ये भरपूर आहेत, परंतु ते pH maintain करून ज्यावेळेस झाडावरती वर्क करेल त्यावेळेस मात्र निश्चित स्वरूपात आपल्याला रिझल्ट भेटत असतात आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत असतो. आणखी याच्यामध्ये काय त्याचं महत्त्व आहे?
त्याच्यानंतर पेरू सगळ्यात जास्त आपण जर विचार केला तर पेरूचा फळाचे कलर पण हिरवा असतो, त्याच्यानंतर पाल्याचा कलर पण हिरवा असतो.
हां हां
तर याला सगळ्यात जास्त आपण तसा विचार केला तर जे पेशी विभाजनाचं वर्क असतं तर त्यासाठी सगळ्यात जास्त पेरूमध्ये तुम्हाला कॅल्शियम सोर्स सगळ्यात मोठा लागतो.
हां हां
तर आपण तुमच्या बागेला गेल्या 2-3 वर्षापासून हायड्रोस्पीड कॅब मॅक्स आपण वापरतोय.
हायड्रोस्पीड वापरतोय आपण, बरोबर. हां
तर धनश्री क्रॉप सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचे आपण तिथं हायड्रोस्पीड कॅब मॅक्स याचा यूज आपण रेग्युलर दर 15 दिवसाला 2.5 किलो पर एकरने केला पाहिजे.
हां
त्याच्याबरोबर आपण सीवीड देतो सिलॉन नावाचं, जे की तुमची कॅल्शियम अवेलेबिलिटी वाढवतं.
हां
त्याच्यात हायड्रोस्पीड तुम्हाला calcium plus boron plus seaweed याने अवेलेबिलिटी वाढणार आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर पेरूला जोपर्यंत तुमचा फोम लावत नाही आहेत, फोम लावूपर्यंत आपण नोवाटेकची ग्रेड आहे आपली नोवाटेक 1448 0, जेणेकरून ती तिथला फॉस्फरस प्लस त्यात ॲडिशनल सल्फर असतं, त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट त्याचा पण बेस्ट मिळतो.
हां बरं. हां
आणि नंतर आपण फुगण अवस्थेत फोम लावल्यानंतर 04034 ग्रेड देतो, जेणेकरून रेट जर चांगले असते तर 0946 सोडून आपण स्पीडली पण बाग आणू शकतो.
बरोबर बरोबर आहे.
तर या गोष्टी आपण शेतकरी बांधवांनी केल्या पाहिजे. बाळासाहेब गेल्या 3 वर्षापासून करता येते. आणि पेरूमध्ये निमेटोडचे पण प्रॉब्लेम असतात, तर निमेटोडला सगळ्यात जास्त ऑर्गॅनिक कार्बन वाढवणं हे आपण आज गरजेचं ठरलेलं आहे. कारण केमिकल यूज कंटिन्यू केल्यामुळं आपले ठिबक लाईन असतात, तिथंच रेग्युलर खतं औषधं जाऊ जाऊ तिथं निमेटोडचं प्रमाण वाढतं. तर ऑर्गॅनिक कार्बन आपल्या जमिनीत सगळ्यात चांगला आपण वापरावा.
बरोबर बरोबर. बऱ्याचपैकी साहेबांनी आपल्याला माहिती दिली, कारण की गेल्या 20 तारीख म्हणजे 20 मेपासून 15 मेपासून जो पाऊस पडतोय आणि पावसामुळे जे काय आपल्या फळझाडांवरती डिफिशियन्सी आलेली आहे आणि ते कशामुळे आलेली आहे आणि त्याच्यावरती काय उपाययोजना करतील, आपणही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दरवेळेस शेतकऱ्यांना सजग करत असतो, त्यासंबंधी सूचना देत असतो. परंतु आज ठरवलं होतं की आपल्याला एखाद्या चांगल्या अनुभवी एक व्यक्ती आहेत की ज्यांना या सगळ्या गोष्टींची माहिती आहे, त्यांच्याकडून आपण ती माहिती घ्यायचा प्रयत्न केला आहे आणि आज तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला आहे. कारण की शेती करत असताना आपल्याला वेगवेगळे अनुभव येत असतात, कधी कधी चांगले, कधी कधी वाईट, परंतु सगळ्याच गोष्टी आपल्याला माहीत असतात असंही नाही. आपल्यापेक्षाही चांगले काही शेतकरी असतात, काही चांगले कन्सल्टंट असतात की त्यांनाही खूप बागा पाहिल्यानंतर त्या संबंधीची माहिती असते. आणि अशापैकीच बडे साहेब आहेत की ज्यांना खूप चांगल्या पद्धतीची माहिती आहे. ते डाळिंब शेतीमध्ये काम करतात, आंबा शेतीमध्ये काम करतात, पेरू शेतीमध्ये काम करतात आणि सगळ्या शेतकऱ्यांशी त्यांचा चांगला कनेक्शन आहे आणि त्या कनेक्शन माध्यमातून त्यांना प्रत्येक बागेचा अभ्यास असतो आणि त्या अभ्यास तो इतर शेतकऱ्यांमध्ये शेअर करत असतात. आणि त्याच दृष्टीने आज आपण व्हिडिओ बनवला की त्यांनी जे काय अनुभव घेतले इतर शेतकऱ्यांचे ते तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि त्याचा तुम्हाला फायदा झाला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपली पेरू शेती अतिशय दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीची बनली पाहिजे या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत. म्हणून ज्या शेतकऱ्यांना जे काही प्रॉब्लेम असेल पिवळं पडण्याचे ते आपण समजून घेतलेले आहेत. कारण की काय होतं, पाऊस पडल्यानंतर पावसाच्या स्वरूपात जे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यानंतर आपल्याला जे पावसाचं पाणी असतं त्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण जास्त असतं आणि जर नत्राचं प्रमाण जास्त झालं तर निश्चितपणे शेंडाचा जास्त प्रमाणात वाढतो आणि आपल्या झाडाला पिवळसरपणा येत असतो. त्याच्याबरोबर शेतकऱ्यांनी हे पण लक्षात घ्यायचं की जरी पाऊस चालू असला तरी मग अधूनमधून एक तासभर पाणी देणं फार गरजेचं आहे. आपलं जे काय विहिरीचं पाणी म्हणतो त्याला आमच्या भागात काळं पाणी असं म्हणतात, ते जरी पाणी आपण दिलं तर निश्चित स्वरूपात आपल्या ज्या काही विहिरीच्या पाणी किंवा साठलेलं पाणी असेल त्यामध्ये आपल्याला मॅग्नेशियमचा काही प्रमाणात अंश असतो पाण्यामध्ये, त्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला पुन्हा झाडाला प्रगती होण्यासाठी किंवा झाडामध्ये काळोख येण्यासाठी मदत होणार आहे. आणि सरांनी सांगितलं तसं बॉसोफिलर त्यांचं जे काय आहे ते सुद्धा सोडल्यानंतर खूप चांगले रिझल्ट भेटतात. त्याचा सुद्धा आपण शेतकऱ्यांचा जर वापर केला आणि जर झाडाला चांगल्या प्रकारची काळोखी आली आणि झाड हिरवगार झालं आणि प्रकाश संश्लेषण क्रिया जर चांगली झाली तर निश्चितपणे आपलं जे काही पेरूची क्वालिटी असेल ती एक नंबर निघणार आहे आणि चांगल्या पद्धतीने आपलं उत्पन्न भेटणार आहे. या संबंधीचे आपण येत्या काळामध्ये सुद्धा असेच व्हिडिओ बनवणार आहेत आणि शेतकऱ्यांना नवीन नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.